हे आमचे पवार साहेब पेशाने मिलिटरीमन आहेत, त्यामुळे जीवनाला शिस्त द्यायच्या आहेत. त्या शिस्तीनुसार त्यांनी पहिल्यापासून टॉप टू बॉटम सर्व जे खताचे न्यूट्रिशन जे डोस येतं ते टाईम टू टाईम दिले. त्या पाण्याचं जसं व्यवस्थापन सांगितलं त्या पद्धतीने केलं. त्यानंतर त्याला माती ज्या पद्धतीने चढवायची सांगितली ती पण चढवली. पण काही जे उघडे राहिले, उघडे राहिल्यामुळे हे असं थोडंसं हिरवं जे दिसते ह्या कांड्या वाढणार नाही, पण तरीही पेशानं शेतकरी नसणारा माणूस, व्यवसाय आहे त्यांचा, मिलिटरीतनं रिटायर झाल्यानंतर किराणा दुकान आहे आणि त्यात थोडीफार शेती करतात.
किराणा दुकान.
त्यांच्या शेतातली ही हळद सर्वात एक नंबर. किती किती रान असेल आपलं हळदीचं?
एकर जवळपास.
एकरभर रान असेल. यांची हळद आता आपण उकळल्यानंतर त्यांना विचारणारच आहे, पण नक्की यांना 32 ते 35 36 क्विंटलच्या कमी हळद होणार नाही. आणि आजचे भाव जर पाहिले तर आपण 15,000 16,000 भाव अशा ह्याच्यात त्यांचं हळदीचं उत्पन्न राहील. धन्यवाद भाऊ.